हर हर महादेव. Mandar Sumangal या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपण घेत असतो, असेच आपल्या या चॅनलला जोडलेले राहा. ज्यांनी चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलेला नाहीये त्यांना विनंती आहे की जरूर जरूर चॅनल हा सबस्क्राईब करावा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करावं, व्हिडिओ खाली कॉमेंट कराव्यात आणि आपल्या परिवार जनांमध्ये हे व्हिडिओ शेअर करत राहावेत. येन केन प्रकारेण चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचवल्याचं माझ्याबरोबर आपल्यालाही पुण्य लाभेल आणि शंकरांची कृपा अर्थातच होईलच. तर म्हणून सर्वांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच जोडलेले राहा. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृत पारायण विधी काय असतो. शक्यतोवर शिवलीलामृत पारायणाला बसताना आपल्या कपाळाला, दंडाला, कोपराच्या ठिकाणी, मनगटाच्या ठिकाणी भस्म धारण करून आपण बसावं. रुद्राक्षाची माळा गळ्यामध्ये घालावी, रुद्राक्षाची माळ धारण करून बसावं. पूजकाने पूजास्थानी स्थानापन्न अशा पद्धतीने व्हावं आणि मंत्रविधीने किंवा नमःशिवाय या मंत्राचा उच्चार करत भस्म धारण करून घ्यावं. नमःशिवाय नमःशिवाय भस्म हातावर घ्यायचं, थोडंसं त्याच्यात पाणी घालायचं, हाताला ते पूर्ण चोळायचं आणि ही जी मधली तीन बोटं असतात या तीन बोटांनी आपल्या कपाळावर, आपल्या खांद्यावरती, त्याच्यानंतर आपल्या कोपराच्या ठिकाणी असं तीन तीन बोटांनी मनगटाच्या ठिकाणी नमःशिवाय म्हणत हे भस्म लावावं. आणि आपल्या घरामध्ये जर का कोणी सुवासिनी असेल तर तिच्याकडून किंवा अन्यथा स्वतःचा स्वतः आपल्या मधल्या बोटाने आपल्या कपाळावरती तिलक धारण करून घ्यावा. रुद्राक्षाची माळा धारण करावी आणि मग आपण आचमन करायचं आहे. पळी भांड जवळ ठेवावं, पळीने आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि प्राशन करायचं. नमःशिवाय असं म्हणून एकदा पाणी प्यायचं, पुन्हा पाणी घ्यायचं, नमःशिवाय पाणी प्यायचं, नमःशिवाय पाणी प्यायचं आणि चौथ्यांदा नमःशिवाय म्हणताना ते पाणी तांबणामध्ये सोडून द्यायचं. आणि मग प्राणायाम करायचा आहे. तर आचमन म्हणजे तीन वेळेला पाणी पिलं, चौथ्यांदा आपण सोडलं. प्राणायाम करताना नाकाला हात लावायचा आणि हात कसा लावायचा आहे बघा. नाकाला आपल्या अंगठ्याच्या शेजारची ही दोन बोटं मुडपायची, अंगठा जो आहे तो उजव्या नाकपुडीला आणि ही दोन बोटं जी आहेत ही आपल्या डाव्या नाकपुडीला लावायची आणि अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने पूर्ण श्वास घ्यायचा, नमःशिवायचा जप करायचा आणि उजव्या नाकपुडीने तो श्वास हळू सोडायचा. अशा पद्धतीने प्राणायाम झाल्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श असा कानाला करायचा. नमःशिवाय नमःशिवाय नमःशिवाय.
आणि हे झाल्यानंतर देवता वंदन, आपली जी कुलदेवी असेल, कुलदेव असेल, आपले जे गुरु असतील, या सगळ्यांचं स्मरण करावं, नमस्कार करावा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. वाणी विरिंचिभ्यां नमः. श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. शचीपुरंदराभ्यां नमः. मातापितृभ्यां नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु, सुमुहूर्तमस्तु. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्. अद्येत्यादि वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. याच्यानंतर आपण संकल्प म्हणायचा आहे पारायणाचा. मी आपल्याला संकल्प सांगतो, मग त्या पद्धतीने तो संकल्प उच्चारण करायचा आहे. मम आत्मनः सकल शास्त्रोक्त पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम. आपल्या हातामध्ये अक्षता ठेवायच्या आणि संकल्प सगळा म्हणायचा आहे. आणि संकल्प म्हणून झाल्यानंतर करिष्ये असं जेव्हा येईल तेव्हा त्या अक्षतांवरती पाणी घालून ते अक्षता आणि पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. बरं, असं धरून ठेवा आणि म्हणायचं आपण, मम सकल पीडा निवारण पूर्वकम दीर्घ आयुः आरोग्य सिद्ध्यर्थम ऋण परिहार पूर्वकम धन धान्यादि संपत प्राप्त्यर्थम मन ईप्सित कामना सिद्ध्यर्थम. आता एकदिनात्मक, सप्ताहात्मक, मंडलात्मक असे तीन शब्द आहेत. एक दिवसात जर का पारायण करायचं असेल तर म्हणायचं एक दिनात्मक, सप्ताहाचं पारायण करायचं असेल तर सप्ताहात्मक असं म्हणायचं, आणि मंडल 42 दिवसाचं करायचं असेल तर मंडलात्मक असा शब्द म्हणायचा. आणि पुढे म्हणायचं, आता इथे आपण एक दिनात्मक शब्द घेऊया. एक दिनात्मक शिवलीलामृत पारायणम करिष्ये असं म्हणून तामणामध्ये पाणी सोडायचं, पाणी घालायचं, अक्षता तामणामध्ये सोडून द्यायच्या पाण्याबरोबर, आणि परत एकदा पाणी सोडायचं, दोनदा पाणी सोडायचं. आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम महागणपती स्मरणंच करिष्ये, तदंगत्वेन पुस्तकोपरि सरस्वती पूजनंच करिष्ये. पहिल्यांदा गणपतीचं स्मरण करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री महागणपतये नमः. सर्वोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया. याच्यानंतर जो आपला शिवलीलामृताचा ग्रंथ आहे, या ग्रंथाची पूजा करायची आहे बरं. या ग्रंथाला गंध, अक्षता, हळद, कुंकू, फूल, बेलाचं पान वाहून नमस्कार करायचा आहे. पुस्तक स्वरूपिण्यै सरस्वत्यै नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पम हरिद्रा कुंकुमंच समर्पयामि. गंध, अक्षता, हळद, कुंकू, बेलाचं पान या ग्रंथावर व्हायचं, नमस्कार करायचा, एखादा विडा फळ ग्रंथाला ठेवायचं आणि मग ग्रंथाला प्रारंभ करायचा आहे. आणि सरस्वती पूजन झाल्यानंतर, गणपती स्मरण झाल्यानंतर भगवान शिवशंकरांची, महादेवांची मानसोपचार, पंचोपचार पूजा करायची आपल्याला. ती पूजा मी इथे म्हणतो, त्याप्रमाणे आपण हात जोडून नमस्कार करायचा. श्री सांब सदाशिवाय नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. आपल्या समोर जर का पिंडी असेल किंवा फोटो असेल तर त्या पिंडीला किंवा फोटोला गंध लावायचं. श्री सांब सदाशिवाय नमः. पुष्पम समर्पयामि. एखादं फूल व्हायचं. श्री सांब सदाशिवाय नमः. बिल्वपत्रम समर्पयामि. बेलाचं पान व्हायचं. आता उदबत्ती ओवाळायची देवाला घंटा वाजवून. श्री सांब सदाशिवाय नमः. धूपम आघ्रापयामि. आता निरांजन फुलवातीचं लावायचं आणि ते ओवाळायचं देवाला. श्री सांब सदाशिवाय नमः. दीपं दर्शयामि. आता आपण काहीतरी रोज नैवेद्य दाखवावा देवाला. खडी साखर म्हणा, दूध साखर म्हणा किंवा शेंगादाणे, काही बदाम खारीक म्हणा, काहीतरी रोज नैवेद्य देवाला दाखवायचा. मग तो छोटासा नैवेद्य दाखवायचा. श्री सांब सदाशिवाय नमः. नैवेद्यम समर्पयामि. आणि देवाला नमस्कार करायचा. एखादा विडा ठेवता आला तर देवाला विडा ठेवावा, फळ ठेवावं, त्याच्यावर पाणी घालावं, नमस्कार करावा आणि शिवांचं ध्यान करून या ग्रंथाच्या पठणाला सुरुवात करावी. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधो भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. याच्यानंतर आपलं पारायण करत राहावं. याच पद्धतीने 7 दिवस, 42 दिवस जसं आपण पारायण कराल त्यावेळेला असा संकल्प करायला पाहिजे. आणि संकल्प करून मग रोज संकल्प करताना माझं संकल्प केलेलं पारायण सप्ताह किंवा मंडलात्मक पारायण हे परिपूर्ण होण्यासाठी आज मी पारायण थोडंसं करतो आहे अशा संकल्पाने रोज ते करत राहायचंय. केलेली सेवा भगवान शंकरांच्या महादेवांच्या चरणी समर्पित करायची, मनोमन त्याची प्रार्थना करायची आणि आपल्यावर कृपा करा अशी प्रार्थना करायची. संकट दूर होऊ देत, मनोकामना पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करत राहायचं. तर अशा पद्धतीने आपण हे ग्रंथ पारायण करू शकतो. म्हणून ग्रंथ पारायणाचे नियमही याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत. प्रत्यक्ष विधी काय आहे तोही आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. मला असं वाटतं जरूर या दोन्ही व्हिडिओंचा आपल्याला पारायण करणाऱ्या सर्व मानवांना अत्यंत उपयोग होईल. आपली काही जर का शंका असेल तर व्हिडिओ खाली जरूर आपण विचारू शकता, मी त्याचं योग्य वेळेला उत्तर देईनच. तर आपल्याला सर्वांना आज शिव महादेवांची कृपा लाभू देत ही त्यांच्या चरणी प्रार्थना. नमः पार्वती पते, हर हर महादेव, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.